नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विपुल चौधरी. आज सगळ्यात सर्वात महत्त्वाचा मला एक मेसेज द्यायचा आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मेसेज दिलेला होता की मागच्या वर्षी पंचवीस नोव्हेंबरच्या तेवढ्यामध्ये पाऊस पड भरपूर पाऊस झालेला होता, परंतु मागच्या वर्षी बागा ह्या खूप चांगल्या पद्धतीनं बागा निघालेल्या होत्या. वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, अचलपूर तालुक्याचा जरी विचार करतो सार्वत्रिक बागा ह्या अथोनात निघालेल्या होत्या. परंतु यावर्षी क्लायमेटही चांगला आहे, वातावरणही चांगलं आहे, परंतु यावर्षी टेम्परेचर भरपूर वाढलेलं, संध्याकाळची थंडीचं प्रमाण एकदम कमी झालेलं आहे. म्हणून यावर्षी पाऊस न येता बागांनी चांगल्या पद्धतीनं ताना घेतलेले होते, परंतु तरीसुद्धा यावर्षी नवतीचं प्रमाण पंच्याहत्तर टक्के आढळून येत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या फोन सुद्धा येत आहे, मी प्रत्यक्ष बघत सुद्धा आहो. परंतु यावर्षी नवतीचे प्रमाण हे पंच्याहत्तर टक्के आढळून येत आहे. परंतु ज्या कुठल्या शेतकऱ्यांनी फॉस्फरस चांगल्या पद्धतीनं स्टोअर केलेलं होतं त्या बागांमध्ये आजही फूट चांगल्या पद्धतीनं निघायला सुरुवात आहे. परंतु जिथे पॅट्राबुट्राझोल यासारखे मॉलिक्यूल मारलेले होते तिथं फुटीमध्ये जर आपण पाहिलं तर नवतीचं प्रमाण हे खूप आहे. तसंही सार्वत्रिक नवतीचं प्रमाण खूप प्रमाणात आढळून येत आहे. तरी शेतकरी ह्या शेतकऱ्याला नेमकं समजायचं नाही की करायचं तरी काय. बरेचसे वेगवेगळे प्रयोग चालू आहे, प्रत्येक कोणी कोण्या पद्धतीने सांगत आहे, कोणी कोण्या पद्धतीने, त्या पद्धतीने शेतकरी हा फवारण्या करत आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की मागंही सांगत आलो, आताही सांगत आहो की संत्र्यामध्ये खर्च आणि तुमचं उत्पन्न या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण खर्च करायला पाहिजे. म्हणून त्या अनुषंगानं मला इथं सांगायचं आहे की अशा सिच्युएशनमध्ये जर तिथं तुम्ही बावन्न चौतीस न नवतीला स्टॉप करून तिथं द्रोणिक ॲसिड म्हणजे डी एस सिक्स फवारणी करा. मी तुम्हाला सांगतो कुठलाच बायोस्टिम्युलंट फुटीसाठी तयार झालेला नाही. बऱ्याच मधामधात बराचसा कल्ला झालेला होता की हे मारल्यानंतर बाग निघते, परंतु मी तुम्हाला सांगतो की कुठल्या प्रोडक्टनं जर बाग निघाली असती आज पंच्याहत्तर टक्के बागांवरती नवत्या दिसलेल्या नसत्या, शंभर टक्के बागा ह्या निघालेल्या आपल्या डोळ्यांसमोर दिसलेल्या असत्या. परंतु ते चित्र आज नाही आहे. आपण जर बघितलं तर यावर्षी नवतीचं प्रमाण खूप आहे. कुठल्याच मॉलिक्युलनं बाग निघत नाही, फक्त शेतकरी हा अंधश्रद्धेला बळी पडत आहे. कुठलंच प्रोडक्ट हे फुटीसाठी तयार झालेलं नाहीये. फक्त फुटीला जे चालना आपण देतो हे फक्त ब्रासुनाला, हे फक्त द्रोणिक ॲसिडचं काम आहे. म्हणजे ब्रासुनाचा जो वरचा आपण मॉलिक्यूल म्हणतो हा द्रोणिक acid D S six, D S सिक्सच ते वर्क आहे की फुटीला फक्त तेवढ्यापुरती ते चालना देते. बाकी कुठलंही स्टिम्युलंट मारा तुम्ही, फक्त जे काही असेल ते फास्टमध्ये नवतीचं प्रमाण आधीच नवती निघालेली आहे, नवती अंकाचं प्रमाण अजूनही वाढून जाईल. या पद्धतीची फक्त कंडिशन सध्याच्या कंडिशनला आपण बघत आहोत. म्हणून मी शेतकऱ्यांना सांगतो की त्या पद्धतीनं फवारणी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.